नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक अशी NA प्लॉटची स्कीम जी सावंतवाडी रेल्वे स्टेशन पासून ना मोजून 4 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. मोपा एअरपोर्ट 30 मिनिट्स, गोवा आहे ना गोवा, ते फक्त 13 किलोमीटर वरती आहे. आणि त्याच्याशिवाय असं निसर्गरम्य असं वातावरण आहे, एक छान असा वॉटरफॉल पण आहे, तुम्हाला असं छान गार्डन मिळणार आहे. त्याच्याशिवाय वर्षातून 6 महिने इथे नॅचरल वॉटरफॉल पण आहे. याच्यामध्ये ना तुमच्यासाठी 30 प्लॉट्स अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या प्लॉट साईजमध्ये हे प्लॉट अवेलेबल आहेत. आणि याची जी किंमत आहे ना, म्हणजे जर तुम्ही सावंतवाडीमध्ये जर जागा बघताय सावंतवाडीच्या आजूबाजूच्या परिसरात, तर ही प्राइस तुम्हाला कुठेच मिळणार नाही. 3.5 लाख रुपये गुंठ्याला तुम्हाला इथे जागा मिळणार आहे. तर असे 30 प्लॉट्स अवेलेबल आहेत, 3000 स्क्वेअर फीटचे, 4000 स्क्वेअर फीटचे, असे वेगवेगळ्या कॉन्फिगरेशनमध्ये. आणि जसं तुम्हाला म्हटलं, तुम्ही बघू शकता मस्त उंच उंच अशी झाडं आहेत. आणि हे जे NA plotting आहे हे ऍक्च्युली डोंगराच्या कुशीत बसलेलं आहे, म्हणजे तुम्हाला एकदम निसर्गाच्या सानिध्यात राहता येईल. आणि पावसामुळे तर आहा काय वातावरण होणार आहे. आणि त्याच्याशिवाय महत्वाचं म्हणजे काय, तर आपल्याला मार्केट हवं असतं. तर इथून म्हणजे मळगाव मार्केट, म्हणजे ज्यांना पण सावंतवाडी माहिती आहे तर त्यांना माहितीच असेल, मळगाव मार्केट खूप फेमस मार्केट आहे. हे फक्त मोजून 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे तुम्ही जाऊन सगळी शॉपिंग करून इथे येऊ शकता आणि मस्तपैकी तुमचं लाईफ एन्जॉय करू शकता असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये. आणि कनेक्टिव्हिटी तर सगळीच आहे, म्हणजे तुम्ही ट्रेनने आलात तर ट्रेनने या, स्टेशन पासून 4 किलोमीटर, हायवे पासून आपला प्रोजेक्ट आहे ना हा फक्त आणि फक्त 1.5 किलोमीटर वरती आहे. हायवेवरून, मुंबई गोवा हायवेवरून 1.5 किलोमीटर मध्ये तुम्ही तुमच्या स्वप्नातल्या घरामध्ये येऊ शकता. सो जर कोकणात तुम्हाला स्वप्नातलं घर हवं असेल, मुंबई गोवा हायवे टच, गोव्यापासून 13 किलोमीटर, Sawantwadi railway station 4 kilometre, market 3 kilometre वरती आणि राहती वस्ती इथून 500 मीटर वरतीच आहे. रेडकरवाडीमधली जी घरं आहेत, ओके, तर ती इथे 400 मीटर वरतीच आहेत. म्हणजे तुम्ही माणसांमध्ये पण राहताय, निसर्गाच्या सानिध्यामध्ये पण राहताय. तर अजून माणसाला काय हवं असतं सांगा, जेव्हा आपण कोकणामध्ये आपलं सेकंड होम प्लॅन करत असतो. सो बघू शकता तुम्ही, आपले मी काही ड्रोन शॉट्स पण घेतलेले आहेत ना त्याच्यामध्ये, की आपला हा डोंगर आणि डोंगराच्या कुशीमध्ये असलेलं आपलं हे NA plotting, आणि ते सुद्धा असं निसर्गरम्य सानिध्यात, म्हणजे मोठमोठी झाडं आहेत, आर्टिफिशियल वॉटरफॉल आहे, मस्तपैकी लॉन एरिया आहे आणि मस्तपैकी रिलॅक्स पण करू शकता तुम्ही. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर 3.5 लाख रुपये गुंठा सावंतवाडीमध्ये तुम्हाला कुठेच नाही मिळणार. NA plot, NA असल्यामुळे लोन अवेलेबल आहे, कलेक्टर अप्रूव्ह आहे, टाउनशिप अप्रूव्ड आहे, त्याच्यामुळे लोन घेऊन सुद्धा तुम्ही इथे घर बांधू शकता, तुमच्या स्वप्नातलं घर बनवू शकता. जर इंटरेस्टेड असेल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि अधिक माहिती जाणून घ्या.